ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
भगवान महावीर यांची आज जयंती फलटण शहरामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असतानाच महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त फलटण शहरातील व तालुक्यातील जैन धर्मीय बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या स्टेटस व्हॉट्सअपद्वारे दिलेल्या आहेत. भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त दिलेल्या शुभेच्छांमध्ये श्रीमंत रामराजे म्हणतात की जैन धर्मियांचे तीर्थकार भगवान महावीर यांचा आज जन्मोत्सव. भगवान महावीर यांनी सत्य, अहिंसा, संयम आणि करुणेची तत्वे समाजामध्ये रुजवत असताना मानवी जीवनाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान व सम्यक चरित्र हे तीन तत्व देणारे भगवान महावीर यांनी अहिंसेच्या माध्यमातून समाजाला आत्मज्ञानाच्या मार्गावर नेले. प्रेम आणि शिकवण हे कायम प्रेरणादायी आहे. त्यातूनच सर्व समाजामध्ये शांती व बंधुभावाची भावना वाढीस लागत असते. म्हणून भगवान महावीर जयंतीच्या सर्व जैन धर्मीयांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, असेही आपल्या संदेश यामध्ये श्रीमंत रामराजे यांनी म्हटले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.